सावळी सदोबा चौकीमध्ये नवीन ठाणेदार यांचे स्वागत. पारवा पोलीस स्टेशनमध्ये नव्याने रुजू झालेले नवीन ठाणेदार संदीप नरसाळे साहेबांचे सावळीसदोबा पोलीस चौकी येथे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी सर्वपक्षीय राजकीय नेते, पोलीस पाटील, सरपंच व पत्रकार संघाच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी सावळी सर्कल मधील नागरिकांशी संवाद साधताना ठाणेदारांनी सावळी सर्कल मधील शांतता, सुव्यवस्था अबाधित राखू असे आश्वासन दिले. यावेळी नव्याने रुजू झालेल्या ठाणेदारांसोबत पारवा पोलीस स्टेशन मधील सेकंड ठाणेदार वानखडे साहेब, सावळी पोलीस चौकीचा कारभार सांभाळणारे सेकंड ठाणेदार बारिंगे साहेब, जमादार रायके साहेब व सावळी पोलीस चौकी मधील समस्त कर्मचारी उपस्थित होते. व तसेच सावळी सदोबा येथील सरपंच बाळासाहेब शिंदे पाटील, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष मुबारक भाऊ तंवर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश भाऊ राठोड, अहमद तवर, उत्तमरावजी भेंडे, वामनरावजी नाईक, राजूभाऊ चव्हाण, प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रमोद कोटावार, सुरेश पवार, दुर्गेश कर्णेवार तसेच संपूर्ण पत्रकार बंधू, परिसरातील सरपंच, पोलीस पाटील व अनेक नागरिक उपस्थित होते. सावळी सदोबा प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four aapki awaz.